पञ्जरं नाम कवचं परमाद्भुतं रहस्यं सर्वदेवानां साधकानां विशेषतः। यं धृत्वा भगवान् देवः प्रसीदति परः पुमान्। यस्य धारणमात्रेण ब्रह्मालोकपितामहः। ईश्वरोऽहं शिवो भीमो वासवोऽपि दिवस्पतिः। सूर्यस्तेजो निधिर्देवी चन्द्रर्मास्तारकेश्वरः। वायुश्च बलवान् लोके वरुणो यादसां पतिः। कुबेरोऽपि धनाध्यक्षो धर्मराजो यमः स्मृतः। यं धृत्वा सहसा विष्णुः संहरिष्यति दानवान्। जघान रावणादिश्च किं वक्ष्येऽहमतः परम्। कवचस्यास्य सुभगे कथितोऽयं मुनिः शिवः।
विष्णू लक्ष्मी आपण स्तोत्र बघितले, आपण अन्नपूर्णा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक सर्व आपण कुंकुमार्चन केलेलं आहे. वैभव लक्ष्मीचा मंत्र म्हणूनही कुंकुमार्चन केलं आहे. आपल्या श्रीराम अयोध्या श्रीराम वर्धापन दिनानिमित्त जी उपासना सुरू आहे त्याचा उद्या नावाचा नाव ग नोंदणीचा शेवटचा दिवस आहे. तीनशे पासष्ट रुपये भरून तीन तीनशे पासष्ट दिवस आमच्याकडनं रामनाम करून घ्या. यासाठी तुम्ही अजूनही नाव नोंदणी करू शकता. एक दिवस तुमच्याकडे आहे. आणि आज आपल्या शुक्रवार निमित्त ज्या उपासना आहेत त्या सर्व सुरू आहेत. त्याचबरोबर आपली गुरुप्रतिपदा ते दासनवमी, गुरुप्रतिपदा ते दासनवमी अशी उपासना सुरू आहे. त्याच उद्या दासनवमी आहे आणि त्या उपासनेची समाप्ती होतीये. एकादशी येते, विजया एकादशी, त्या दिवशी आपण विष्णू सहस्त्रनाम घेणार आहोत आणि त्यासाठी नाव नोंदणी सुरू आहे. आपल्या अनेक उपासना सुरू आहेत. त्याचबरोबर आपली महाशिवरात्रीनिमित्त आपण शिवाला अभिषेक करणार आहे. दूध, दही, मध, साखर पाणी वेलदोडायुक्त आणि सर्व म्हणजे दही साखर ज्या ज्या ग्रहांना जे जे हवं आहे त्या त्याप्रमाणे आपण उपासना करणार आहोत, अभिषेक करणार आहोत. त्याबरोबर रुद्रपठण अकरा वेळा करणार आहोत. त्याची फक्त दोनशे एक्कावन्न रुपये दक्षिणा आहे. जास्तीत जास्त जण आमच्या उपासनेस जोडले जावे म्हणून अगदी सामान्य दक्षिणा असते, परंतु उपासनेला जे म्हणावा तसा प्रतिसाद जास्त जण देत नाहीत. याचं अत्यंत खेद वाटतो की इतक्या छोट्याशा दक्षिणा असूनसुद्धा का बरं लोक जोडले जात नाहीत. आमची प्रामाणिक उपासना हीच खात्री, ही टॅगलाईन आहे. त्याप्रमाणे आम्ही तिघंही प्रामाणिकपणे उपासना करतो, त्याचे अपडेट देतो आणि सर्व सर्व फक्त तुमच्याकरता. तुमचं नाव, गाव, गोत्र उच्चारलं, तुम्ही दक्षिणा दिली की सर्व तुमचं श्रेय आहे. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.